नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. महिलांना लाडकी बहीण योजना नको, संरक्षण द्या. इस्लामपूर येथे विविध सामाजिक संघटनांची सरकारला मागणी. मुंबई बदलापूर येथे घडलेल्या चिमुरडीवरील लैंगिक अत्याचाराचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले असून इस्लामपूर तालुका वाळवा येथे तहसीलदार कार्यालयासमोर आज दलित महासंघ, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना, संत रोहिदास चर्मकार विकास संघटना व इतर सामाजिक संघटनेच्या वतीनं सदर घटनेच्या आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चप्पल मारून निषेध व्यक्त केला. आज महाराष्ट्र सरकार राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवत असताना त्या बहिणीच्या चिमुकल्या चार वर्षाच्या मुलींवरती अत्याचार करणाऱ्या नराधमाला पाठीशी घालत असल्याचा आरोप दलित महासंघाने केला. शिंदे सरकार राज्यातील महिलांचे संरक्षण देण्यात अपयशी ठरलं असून राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सर्व सामाजिक संस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित महिला कार्यकर्त्यांनी आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्यास चपला मारून निषेध व्यक्त केला. या गुन्ह्यातील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. यावेळी दलित महासंघाचे शंकर महापुरे, विकास बल्लाळ, चर्मकार संघटनेचे श्रद्धाताई शिंदे, कॉम्रेड धनाजी गुरव, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे पिराजी थोरवडे, विठ्ठल मुनेकर, बहुजन समता पार्टीचे दीपक मिसाळ यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मी पिराज निवृत्त तोरवडे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. परवा जे बदलापूरमध्ये झालेली घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि दलित महासंघाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो. परंतु आजच असं काय आलं की तीनशे आंदोलकांचे जे गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे लवकरात लवकर मागे घ्यावे. आता अन्यायाविरुद्ध जर लढायचं नसेल तर मग सरकार हे काय त्यांना पाठीशी घालणार आहे का?
पोलीस यंत्रणा असेल आणि पोलीस यंत्रणेवरती दबाव आणणारे राजकीय यंत्रणा असेल, या सगळ्याचा हे सगळेच आरोपी आहेत आणि या सगळ्यांचा इथं आम्ही पुतळा करून आणतो आणि या सगळ्यांना आम्ही आज इथं महाराष्ट्रात माता भगिनी या पुतळ्याला म्हणजे या सगळ्या आरोपीला चपलानं ठेचून मारतील आणि असे फाशी शिक्षा, फडणवीस तुम्ही राजीनामा, फडणवीस तुम्ही राजीनामा. अरे तुमचा मग तुम्ही देत नाही. दलित महासंघाचा.